नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठमधून भाजपा शिवसेने युतीच्या उमेदवार नंदाताई मिलिंद लोखंडे यांना मतदारातून वाढता प्रतिसाद मिळत असून त्यामुळे येथून त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. तर त्यांनी प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून नागरिकांचे कामे करू असे त्यांनी आश्वासित केले आहे. बघा त्याबाबत काय म्हणाल्या, याबाबतचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
सौ नंदाबाई मिलिंद लोखंडे, भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीची उमेदवार म्हणून मी प्रभाग क्रमांक आठमधून निवडणूक लढवीत आहे. त्या ठिकाणी सावदा नगरपालिकेच्या माध्यमातून विविध कामाच्या योजनेच्या बाबतीमध्ये म्हटलं तर गटारीचे काम असतील, स्वच्छतेचे काम असतील, आपल्या काही मूलभूत सुविधा असतील, पथदिवे असतील आणि ज्या ठिकाणी रस्त्यांचे काम जीर्ण झालेले असतील तर त्या ठिकाणी मी त्या जाऊन आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी निधी आणून आपल्या रस्त्यांचे कामं पूर्ण करण्याचं काम त्या माध्यमातून मी कर करणार आहे.
नंदाताई, आपण भाजपा शिवसेना युतीच्या उमेदवार म्हणून प्रभाग आठमधून उभे आहात. तर आपण आधी यापूर्वी सांगितलं की रस्ते, पथदिवे यासाठी आपण प्रयत्न करणार. त्या व्यतिरिक्त आपल्या शहरातील युवकांसाठी काही खेळण्याची व्यवस्था तसेच विविध योजनांच्या माध्यमातून प्रभागातील कामे याविषयी आपण काय करणार आहात याबद्दल थोडं माहिती सांगा.
आता तर मी एकच म्हणणार आहे की बुवा भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीच्या माध्यमातून जे काही आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक पदासाठी उभे आहेत, तर आमची त्या ठिकाणी पूर्ण सत्ता स्थापन झाली, नगराध्यक्षसुद्धा आमचा निवडून या यायला पाहिजे, त्यासाठी आमचे सर्व नगरसेवक प्रयत्न करत आहे. तर त्या प्रयत्नाच्या माध्यमातून आम्ही सावदावासियांना जे खेळण्यासाठी क्रीडांगण म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्याचा प्रस्ताव तयार करून आम्ही वरिष्ठ पातळीवर चर्चा करणार आहोत आणि या ठिकाणी क्रीडा क्रीडांगणासाठी मुलांना खेळण्यासाठी जिम असेल, महिलांना काही महिलांच्या बाबतीमध्ये काही खेळण्याच्या त्या जिम्स असतील तर आम्ही ते आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत, कारण तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणून आम्ही जास्तीत जास्त भर त्याच्यावर देणार आहे.
महिलांसाठी आपण काय करणार?
महिलांसाठी तर आम्ही आता बघा, आम्ही केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे आणि देवाभाऊ आपल्या पाठीशी उभा तर आहेच. तर आणि लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना तर आता दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतच आहे, कारण पंधराशे मिळ रुपयाची वाट संपूर्ण महिला बघत असतात आणि ज्या दिवशी मग पंधराशे रुपये येण्याचं काम सुरू होतं सरकारच्या माध्यमातून तर महिलांच्या संसाराला तिथं हातभार लागतो आणि महिला त्या म्हणजे देवाभाऊंचं खूप नाव घेतात किंवा आमचे लाडकी बहीण योजनेमुळे आम्हाला पंधराशे मिळतात तर आमच्या घरामध्ये चूल पेटवतात आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे लाडकी बहीण योजना ही खूप चालली आहे. आणि महिलांच्या बाबतीत म्हटलं तर महिला पन्नास टक्के आरक्षण असल्यामुळे महिलांना संधी त्या ठिकाणी कोणतीही जागा निघो त्या ठिकाणी महिलांना प्राधान्य देण्याचं काम सरकार करत आहे, म्हणून महिला आपल्या सर्व देवाभाऊच्या पक्षावर खुश आहेत. प्रभाग क्रमांक आठच्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी आग्रहाची विनंती आहे, जर का मी प्रभाग क्रमांक आठमधून निवडून आली तर मी माझ्या परीने जेवढे का विक विविध कामं असतील किंवा शासकीय योजना असतील तर मी ते आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जरूर करणार आहे. आणि जे विधवा परित्यक्ता महिला असतील किंवा त्यांचेवाले रेशनिंग कार्ड असेल किंवा त्यांचेवाले पगाराचे कामं असतील किंवा जे नाही शासकीय योजनेचे काम होत असतील तर ज्या लोक जे लोक तक्रार करतात तर ते तक्रारीचं निवारण करण्यासाठी आम्ही त्याचा प्रयत्नसुद्धा सावदा नगरपालिकेच्या माध्यमातून करण्याचं काम करणार आहोत.
आपण राजकारणात किती वर्षापासून आहे आणि या माध्यमातून काय काय आपण समाजसेवा आपल्याकडून केलेली आहे?
आता खरं जर पाहिलं तर राजकारणामध्ये तर मी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून मी राजकारणामध्ये सक्रिय आहे आणि त्याच्या माध्यमातून जिथं जिथं अन्याय होत गेला तिथं तिथं महिलांच्या कामांसाठी मी आवर्जून जात असते. हा एक माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि समाज क्षेत्रामध्ये राहून मी समाजाचं प समाज प्रबोधनाचं कामसुद्धा केलेलं आहे आणि करत आहे.
दुसरा विषय असा आहे की बुवा आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की महिलांच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर महिलांना सक्षम करण्यासाठी अनेक योजना आलेल्या आहे, पण त्या नेमक्या अंमलात येऊन त्या राबवल्या जात नाही. हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. कारण कसं आहे, सर्वच गोष्टींना काय लागतं की कोणाचं तरी पाठबळ पाहिजे महिलांच्या पाठीमागे. जर का महिलांना आपण कधी उद्योगधंद्याशी लावण्याचं काम जर केलं तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून, आपल्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना स्वावलंबी कशा बनतील आणि त्यांनी त्यांना जर का व्यवसाय करायचा असला तर त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांचावाला जो बी काही असेल, त्यांनी जे बनवलेलं पदार्थ म्हणा, काही म्हणा, वेफर्स आहे, ते आहे, पण मग ते मार्केटिंग करण्यासाठी असं ठोस कोणीतरी आमच्या पाठीशी किंवा महिलांच्या पाठीशी जर का असले तर ते नक्की पुढे जाण्याचं काम महिला करत असतात. तर ते त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे आणि आम्ही वरिष्ठ लोकांना चर्चा करून महिलांना कसा रोजगार मिळेल याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत आणि करणार. तर माझं एक सांगायचं मतलब असं आहे की बुवा सर्व महिला भगिनींना विनंती करते, माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती करते की आमच्या भारतीय जनता पार्टीचं व शिवसेना युतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचं काम त्यांनी करावं व आमच्या नगराध्यक्षपदाच्या बी मॅडम त्यांनासुद्धा त्यांनी निवडून आणण्याचं काम करण्याचं काम करावं, कारण त्यासुद्धा मग आम्हाला महत्त्वाचे आहे. कारण त्या आल्या तरच आम्हाला फायदा होणार आहे. कारण सत्ता स्थापन झाल्यावरच निधी भरपूर येतो आणि निधी आणण्याचं काम, कारण आमच्या पाठीशी जिल्ह्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन आहेत आणि आमच्या केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे असतील, आमच्या मतदारसंघाचे आमदार चंदूभाऊ असतील, यांच्या माध्यमातून आम्हाला तर निधीची काहीच कमतरता भासणार नाही, एवढं ग्वाही मी देते. आणि एक सांगायचं आहे असं की बुवा आपल्या केंद्रामध्ये सरकार आपल्या भारतीय जनता पार्टीचं आहे, तिथं कमळ फुललेलं आहे, आपल्या राज्यामध्ये कमळ आहे, मग सावदा शहरात का कमळ फुलणार नाही? तर मला माझ्या सावद्यावासियांवर पूर्णपणे भरोसा आहे की या ठिकाणी माझे मतदार बंधू इथं कमळ फुलवणारच आहे, याच्यात काही शंका नाही आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.